Wardha जिल्हा शासकीय ग्रंथालयात मूलभूत सुविधांचा अभाव जाणवत असून त्यामुळे अभ्यासासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. लाईट, पंखे, शौचालय यांची दुरावस्था असून परिसरात अस्वच्छतेचा त्रासही जाणवत विद्यार्थ्यांना आहे. त्यासोबतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अपुरी असल्याने विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा तक्रारी करूनही दुर्लक्ष होत असल्याने दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास विद्यार्थ्यांनी युवा परिवर्तन की आवाज संघटना प्रमुख निहाल पांडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत तात्काळ ग्रंथालयात सुधारणा करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व युवा परिवर्तन की आवाज संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Wardha जिल्ह्याचा जो शासकीय जिल्हा ग्रंथालय आहे त्याची अवस्था अतिशय दुर्दैवी झाली आहे. तिथं आम्ही जेव्हा प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली विद्यार्थीच्या तक्रारानंतर, तर तिथं पिण्याचं जो पाणी आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. तिथले जो कूलंट वगैरे लागले आहे ते सगळे खराब आहे आणि तिथले जो पंखे आहे ते कधीही तुटून एखाद्या विद्यार्थीच्या डोक्यावर पडू शकते. तिथले संडास बाथरूम जो आहे त्याचे दरवाजे तुटलेले आहे आणि सोबतच पूर्ण तिथं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. म्हणजे एखाद्याला बाथरूम जायचं आहे तर नाकाला रुमाल बांधून जा लागते, हे परिस्थिती आहे. तर हे विद्यार्थी जो आहे हे ग्रामीण भागातले गोरगरीब विद्यार्थी आहे आणि त्यांचा आधार म्हणून हे जिल्हा शासकीय ग्रंथालय आहे. तिथे मोफतमध्ये जाऊन शिकू शकते, तिथं पुस्तक वगैरे वाचू शकते आणि त्यांचा खूप मोठा वेळ एक ते ग्रंथालयामध्ये बसते तिथं आणि अभ्यास करते. पण ते ग्रंथालयाची अशी दुर्दैवी अवस्था जर राहिली तर कोणता विद्यार्थी तिथे येणार आहे? म्हणून तिथले जो सोनवणे म्हणून अधिकारी होते ग्रंथालयाचे, त्यांच्यासोबत आम्ही जेव्हा संपर्क साधला आणि त्यांना हे समस्या सांगितली, त्यांनी सरळ जिल्हाधिकारी कार्यालय Wardha यांच्याकडे बोट दाखवलं. जिल्हाधिकारी Wardha त्यांनी तिथं व्हिजिट केली आहे, पण तिथं काही सुधारणा झाली नाही. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देऊन येत्या 2 दिवसात तुम्ही जर तिथं पाण्याची स्वच्छताची स्थिती केली नाही, एखादा सफाई कर्मचारी, एखादा चौकीदार नियुक्त केला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. तिथले जो पंखे वगैरे आहे ज्याच्यामुळे अपघात होऊ शकते ते सगळे बदलण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आणि 2 दिवसात जर जिल्हाधिकारी कार्यालयाने याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही थेट सर्व 200-300 विद्यार्थी घेऊन थेट जिल्हाधिकारी कार्यालयाला आमचा ग्रंथालय समजून तिथं अभ्यास करायला बसणार आहोत आणि जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सोडणार नाही, अशी भूमिका आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून दिली.